नमस्कार. आज सतरावा अभंग पाहूया. आजचा अभंग म्हणजे तुकाराम महाराजांनी लिहिलेली एक सुंदर रचना आहे. यात तुकोबांनी भक्त आणि परमेश्वराचं नातं शेवटी कसं फळाला येतं हे अत्यंत भावपूर्ण शब्दात व्यक्त केलं. चला बघूया. एका जीवे आता जिने झाले दोही, वेगळीक काही नव्हे आता. या चरणात महाराज म्हणतात, आता माझं आणि परमात्म्याचं जीवन एकच झालं आहे. आमच्यात आता कुठलीच वेगळीक किंवा वेगळेपण उरलेलं नाही. भक्तिमार्गात हा टप्पा कधीतरी येत असावा, जेव्हा देव आणि भक्त यांचे जीव वेगळे नसतात, त्या दोघांचं जीवन एकरूप झालेलं असतं. भक्तिमार्गाचा कदाचित हाच शेवटचा आणि अंतिम टप्पा असावा. तुकाराम महाराज पुढे म्हणतात, नारायणा आम्हा नाही वेगळीक, पुरविली ही भाक सांभाळिली. या चरणात ते थेट परमेश्वराशी संवाद करत असावेत असं मला वाटतं. नारायणा आम्हा नाही वेगळीक म्हणजे हे नारायणा, आता तू आणि मी वेगळे नाही, तूच आता सर्व काही आहेस. कारण पुरविली ही भाक सांभाळिली. भाक या शब्दाचा अर्थ काय असावा किंवा पुरविली ही भाक सांभाळिली या चरणात भाक पुरवणे, सांभाळणे म्हणजे काय असावं असं मला वाटलं. तेव्हा मला आठवलं, आपण आना भाका हा जोडून येणारा शब्द ऐकला असेल, त्यातीलच भाक हा शब्द इथे असावा असं मला वाटतं. भाक म्हणजे काय तर वचन, खात्री देणे, आश्वासन देणे. आणि महाराजांना पुरविली हे भाक सांभाळिली या चरणातून असंच म्हणायचं असेल की देवानं दिलेलं वचन पाळलं, दाखवलेली आशा पुरवली, आम्ही देवावरील आपली दाखवलेली श्रद्धा त्याने सांभाळली. कदाचित असंच त्यांनाही म्हणायचं असेल, असा अर्थ मी काढला. आणि म्हणूनच ते म्हणतात, माझं सर्व काही तूच आहेस, तू माझी प्रत्येक गरज पूर्ण केली, मला सांभाळलंस, माझं रक्षण केलंस. हा या चरणाकडे बघण्याचा माझा दृष्टिकोन आहे. तुम्हाला तो बरोबर वाटतो का ते तुम्ही नक्की बघा. आणि शेवटी ते म्हणतात, तुका म्हणे झाले सायासाचे फळ, सरली ती वेळ काळ दोन्ही. इथे सायास हा शब्द येतो. सायास म्हणजे प्रयत्न, एखाद्या गोष्टीसाठी केलेली धडपड.
आयुष्यभर केलेल्या साधनेचं, भक्तीचं, नामस्मरणाचं फळ मिळालं. वर्षानुवर्षाची साधना, श्रद्धा, आस्था, तपश्चर्या या क्षणी सार्थक झालं असं त्यांना वाटतं. वेळ आणि काळाची कसोटी संपली आणि आम्ही देवाशी एकरूप झालो. भक्तिमार्गाचा शेवटचा टप्पा हा असेल असं मला वाटतं. भक्तिमार्गावर शेवटी देव फक्त भेटतच नसेल तर भक्त आणि देव एकरूप होत असतील. तुकाराम महाराजांची ही सुंदर रचना व त्याचा माझ्या नजरेतून भावार्थ बरोबर असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हालाही तो तसाच वाटला का हे सुद्धा चेक करा. येणाऱ्या पुढील अभंगांसाठी व त्याच्या अर्थासाठी आम्हाला सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. धन्यवाद.